राज्यातील नगराध्यक्ष पदाचे आरक्षण सुरू आहे. मंत्रालयात आरक्षण सोडतीला आता सुरुवात झालेली आहे. 17 नगर परिषदांसाठी अनुसूचित जाती महिला आरक्षण आता सुरू आहे. 247 नगर परिषदा आणि 147 नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदांचेही आरक्षण असणार आहे. नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्या उपस्थितीत या आरक्षणाला सुरुवात झाली आहे. तर या संदर्भातले आपण अधिकचे अपडेट ग्राफिक्सच्या माध्यमातून घेऊयात. महिलांसाठी शिरोळ, देऊळगाव राजा, ओझर, वानाडोंगरी, भुसावळ, घुगुस, चिमूर या ठिकाणी आरक्षण असणार आहे. शिर्डी, सावदा, मैंदर्गी, डिगडोहदेवी इकडेही आरक्षण असणार आहे. डिग्रज, अकलूज, परतूर, बीडमध्येही नगराध्यक्षपदासाठी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. वणी, भडगाव, पिंपळनेरमध्ये नगराध्यक्षपदासाठी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. उमरी, Yavatmal, शेंदूरजना घाट या ठिकाणीही महिलांसाठीचं आरक्षण असणार आहे. तर ओबीसी महिलांसाठी भगूर, इगतपुरी, विटा, बल्लारपूर या ठिकाणी आरक्षण असणार आहे. Dharashiv, भोकरदन, जुन्नर, उमरेडमध्येही ओबीसी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. दौंड, कुळगाव, बदलापूर, Hingoli, फुलगावमध्येही नगराध्यक्षपद ओबीसी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. तर मुरुड, जंजिरा, शिरूर, काटोल, माजलगाव यामध्येही आरक्षण असणार आहे. मूल, मालगाव, देसाईगंज, हिवरखेड, अकोटमध्येही ओबीसी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. मोर्शी, नेर, नवाबपूर, औसा, कर्जतमध्येही आरक्षण असणार आहे. देगलूर, चोपडा, सटाणा, दोंडाईचा, वरवडे या ठिकाणीही ओबीसी महिलांसाठी आरक्षण असणार आहे. बाळापूर, रोहा, कुर्डुवाडी, धामणगाव, वरोरा या ठिकाणीही आरक्षण असणार आहे. तर खुल्या प्रवर्गासाठी परळी वैजनाथ, मुखेड, अंबरनाथ, अचलपूर या ठिकाणी आरक्षण असणार आहे. मुदखेड, पवनी, कन्नड, मलकापूर, कोल्हापूर या ठिकाणीही हे आरक्षण असणार आहे. मोवाड, पंढरपूर, खामगाव, गंगाखेड, धरणगाव या ठिकाणी हे आरक्षण असणार आहे. बार्शी, अंबड, गेवराई, म्हसवड, Gadchiroli मध्येही खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण असणार आहे. Bhandara, उरण, बुलढाणा, पैठण, कारंजा, नांदुरा यामध्येही खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी नगराध्यक्षपदासाठीचं आरक्षण आपण बघतोय. सावळनेर, मंगळवेढा, कळमनुरी, आर्वीमध्येही हे आरक्षण असणार आहे. कागल, संगमनेर, मुरगुड, साकोली, कुरुंदवाडमध्येही खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी आरक्षण असणार आहे. पूर्णा, कळंब, चांदूर, चांदूर रेल्वे, चांदूर बाजार, भूम या ठिकाणीही आरक्षण असणार आहे. रत्नागिरी, रहिमतपूर, खेड, करमाळा, वसमत नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गातील महिलांसाठी हे आरक्षण आहे. हिंगणघाट, रावेर, जामनेर, पलूसमध्येही हे आरक्षण असणार आहे.